जयंतरावांनी आपली प्रतिक्रिया दिले आणि जयंतराव राज्याचे अर्थमंत्री होते मला असं वाटतं की माझ्यापेक्षा अर्थसंकल्पातल्या खाचा खोचा या जयंतरावांना जास्त अधिक कळतात कारण त्यांनी अर्थसंकल्प पण मांडले आणि एकदा तर आठवते की आपण व्हीलचेअरमध्ये येऊन सुद्धा तो मांडला होता एकूणच आजचा हा जो काही अंतरिम अर्थसंकल्प आपण सगळ्यांनी पाहिला असाल ऐकला असाल मी येताना जयंतराव हिंदीमध्ये आपली प्रतिक्रिया देत होते आणि त्यांनी जे म्हटलं ते बरोबर आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडलेला आहे काल परवाकडेच राज्यातल्या काही जिल्ह्यांना अवकाळीचा फटका जसा बसला तसा महाराष्ट्रातल्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आणि एकूणच महाराष्ट्राला या घोषणांच्या पावसाचा अवकाळी पावसाचा फटका बसेल की काय अशी भीती आहे याचं कारण असं विकास योजनांच्या नावाखाली लाखो करोड रुपयांच्या योजनांची घोषणा झालेली आहे प्रत्यक्षात मात्र शेतकरी जो एक आक्रोश करतोय त्या शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडलेलं नाहीये आणि या सरकारचा गेल्या दीड दोन वर्षाचा कारभार आपण पाहिलात तर विशेषतः मी मुंबईपुरतं जरी बोललो तरी मुंबईमध्ये रस्ते घोटाळा आहे आणखीन काही सगळे घोटाळे आहेत टेंडरवरती टेंडर हे लोक काढतात म्हणजे टेंडर काढल्यानंतर आम्ही त्यातला घोटाळा बाहेर काढतो मग ती टेंडर रद्द करून पुन्हा नव्याने टेंडर काढतात प्रत्यक्षात काम काहीच होत नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजचा हा काय त्यांना ते म्हणतात स्वतःच्या सरकारला महायुती सरकार या युतीच्या सरकारचा हा अंतरिम अर्थसंकल्प म्हणजे यांचे कॉन्ट्रॅक्टर मित्र जोमात आणि शेतकरी कोमात असा हा अर्थसंकल्प आहे कारण अंगणवाडी सेविका आशा वर्कर्स या संपावरती आहेत त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलं जात नाही जे शासकीय रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये पाहिलं आपण की डॉक्टरांच्या विना उपचाराविना औषधाविना गेल्या वर्षभरात मृत्यू घडलेले आहेत तिकडे लक्ष दिले गेले नाही आहेत पण नवीन शासकीय विद्यालय नवीन हॉस्पिटल बेड्स वाढवणार या अशा काही ज्या घोषणा आहेत त्या बघितल्यानंतर रस्त्यांच्या नवीन रस्त्यांच्या घोषणा पहिल्या ज्या घोषणा आहेत त्यांचं काय झालं याचा पाठपुरावा कुठेच दिसत नाहीये मात्र नवीन घोषणा करायच्या आणि मृगजळाचा पाठलाग करायला लावायचं असं ह्या एक सरकारचं धोरण दिसतंय घोषणा मराठीमध्ये एक पहिले मराठी मी बात करतो संदर्भात सुद्धा आज उल्लेख केला गेला नाही मराठी भाषणाबद्दल उल्लेख तसा केला गेलेला नाहीये शिवरायाच्या गडकिल्ल्यांबद्दल जे आम्ही धोरण घेतलं होतं त्याचाच त्यांनी पुनरुच्चार केला मात्र वाजत गाजत माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते जे शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं ते कधी पूर्ण होणार याची गॅरंटी कोणीच घेत नाहीये कारण त्याचं जलपूजन हे मोदीजींच्या हस्ते झालेलं पण ते पूर्ण करण्याची गॅरंटी कोण घेणार त्याच्याबद्दल एक अवाक्षर सुद्धा नाहीये नव्यानं म्हणजे पाठचं पुढचं पाठ पाठचं सपाट असा अर्थसंकल्प आहे की काय जरांगे पाटलांवर एसआयटी लावण्यात आलेली आहे आणि जरांगे पाटलांचे बोलवीचे धनी हे उद्धव ठाकरे शरद पवार आणि राजेश टोपे आहेत असे आरोप केले गेले के आहेत कोणी केलेत सत्ताधारी पक्ष नाही कोण व्यक्ती सांगा ना कोण बघा याच्यासाठी मला असं वाटतं की हे अत्यंत निर्गुणा प्रकार आहे ज्या वेळेला जरांगे पाटील आंदोलनाला बसले होते त्या काळामध्ये म्हणजे आपलं एक ऑगस्ट एक ऑगस्ट होतं ना आपलं इंडिया बैठक झाली त्याच दिवशी त्याच्या संध्याकाळी त्यांच्यावरती निर्गुण लाठी हल्ला झाला अश्रूदूर सोडले छरांच्या बंदुकासुद्धा त्यांच्यासुद्धा गोळ्या झाडल्या गेल्या होत्या पवारसाहेब स्वतः गेले होते मी सुद्धा गेलो होतो महिलांची डोकी फोडली होती संपूर्ण म्हणजे जणू काय हे अतिरेकी हुसलेत अशा पद्धतीने त्यांना वागवलं गेलं त्याच्यानंतर आमच्याकडनं कोणी त्यांना किती फोन केलेत मला असं वाटतं की आता ज्या ज्या महासंचालिका आहेत त्या यातले एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडे जरांगे पाटलांच्या फोनचा रेकॉर्ड असेल आमच्याही फोनचा रेकॉर्ड असेल देवेंद्र फडणवीसांनी तो घ्यावा आणि समजा आम्ही जरांगे पाटलांच्या मागे आहोत तरी देखील त्यांचं असं काय चुकतंय हे त्यांना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न का करत नाहीत म्हणजे कोणी आंदोलनाला उभं राहिलं तर त्याच्यावरती तुम्ही त्याला गुन्हेगार ठरवायचं ज्या पद्धतीने उत्तरेतले शेतकरी गेल्या वर्षी एक दीड वर्षापूर्वी आंदोलनाला उतरले होते त्यांना अतिरेकी ठरवण्यापर्यंत मजेल गेली आता जरांगे पाटलांसुद्धा तुम्ही अतिरेकी ठरवणार आहात का हा एवढाच भाग राहिला आता म्हणजे कोणी न्यायकासाठी उतरायचंच नाही ठीक आहे एखादीची मागणी कदाचित चुकीची असेल किंवा पूर्ण करता येत नसेल तर त्याला विश्वासात घेणं हे राज्यकर्त्याचं काम असतं त्याला गुन्हेगार ठरवणं हे राज्यकर्त्याचं काम नसतं असा राज्यकर्ता बिनकामाचा असतो परंतु केले <laughs> की मला त्याची एसआयटी करा चौकशी आम्ही कुठे काय म्हणतोय मुळामध्ये जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीबद्दल ती मागणी सोडून त्यांच्या मागे का लागतात त्यांच्या मागण्यांच्या मागे लागा ना जरांगे पाटलांच्या मागे लागण्यापेक्षा आणि मग जर आज जरांगे पाटलांच्या मागे आम्ही आहोत असं तुम्ही आरोप करत असाल तर एक दीड महिन्यापूर्वी गुलाल कोणी उधळला होता गुलाल कोणी उधळला होता फटाके कोणी फोडले होते म्हणजे जर तुम्ही त्यांची एसआयटी लावत असाल तर माझं म्हणणं असेल की एसआयटी चौकशी चिवटपणाने करा चिवटपणाने त्याची चौकशी करा मध्ये सोडू नका कोणाला म्हणजे त्यांच्याकडे पुरेसा कालावधी आहे जरांगींचे फोन रेकॉर्ड तपासा आधी तपासले असतील सर आज मराठी भाषा दिव, दिवस आहे खरं तर केंद्रातील सांस्कृतिक मंत्री जी किशन रेड्डी यांनी संसदेत एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या संदर्भात कोणताही प्रस्ताव जो आहे तो केंद्राकडे नाहीये आता त्यांना पहिले मराठी भाषा कळली पाहिजे कारण मराठी भाषेतला प्रस्ताव कळण्यासाठी सुद्धा जर का त्यांना नीट समजवण्याची आवश्यकता असेल तर मला असं वाटतं असं दुर्दैव देशाचं असू शकत नाही बरं आमचं सरकार आता यांनी पाडून गद्दारी करून पाडून एक दीड वर्ष होऊन गेलं आम्ही तो प्रस्ताव पाठवले होते त्या आधी सुद्धा पाठवले होते देवेंद्र मला खात्री आहे की विरोधी पक्षात आम्ही असलो त्यांच्या भाजपच्या तरी देखील देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तो प्रस्ताव पाठवला असेल अशी आम्हाला खात्री वाटते मग त्याचा त्याचा पाठपुरावा त्यांनी का नाही केला दीड वर्षामध्ये तुम्ही प्रस्ताव का नाही पाठवला नको तिकडे चौकशा करण्यापेक्षा हे प्रस्ताव पाठवा ना सिर्फ चुनाव को सामने देखते हुए उन्होंने घोषणा ही घोषणा की है पिछले साल जो कुछ किया था उन्होंने अर्थसंकल्प उसका क्या हो गया उसके बारे में कुछ सामने नहीं आया छत्रपति शिवाजी महाराज जी का जो स्मारक समुन्द्र में बनाने के लिए स्वयं मोदी जी आए थे उनके हाथों से जल पूजन हुआ था जिस काम का पूजन स्वयं मोदी जी के हस्ते हुआ है उसकी गारंटी पूरी करने की जिम्मेदारी और गारंटी कौन लेगा उसका कोई इसमें आ, ये नहीं है उसकी बात नहीं है उसके ऊपर और मुझे ऐसे लगता है कि जिस तरीके से इस ये सरकार जो काम कर रही है सिर्फ अपने कॉन्ट्रैक्टर दोस्तों के लिए काम कर रहे है और अगर आप देखें तो बड़ी बड़ी योजना है लुभावनी जरूर है विकास काम है लुभावना है रस, ये रास्ता करेंगे वो रास्ता करेंगे ऐसा करेंगे वैसे करेंगे लेकिन सिर्फ कॉन्ट्रैक्टर के लिए बजट है और जो हमारे काश्तकार है वो दुख में है तो उन, किसान जो है दुख में है उनके लिए कोई ऐसी बात दिखाई नहीं दे रही मुझे कल परसों की बारिश हो गई अतः अवकाड़ी पावसाले हिंदी में क्या कहते हैं बिन मौसम बारिश बेमौसमी हाँ बेमौसम बारिश हुई कहाँ है कब उनको पैसा देंगे तो ऐसी सारी बातें हैं और चुनाव सामने देखते हुए इन्होंने घोषणा तो की है लेकिन अब जनता का भरोसा इनके ऊपर नहीं कि एक जो एक कर रहा हम देख रहे पचास करोड़ रूपए आपने तो पार्टी से निकाले हैं और उसकी जाँच हो रही है क्या ऐसा कुछ हुआ बारे उसके है? साथ साथ जो पूरे महाराष्ट्र में एक घोषणा गूंज रही है पन्ना कोके एकदम ओके उसकी भी एस करो चलो